नमस्कार, मी Ashish Jadhav. Lokmat.comच्या आतली बातमीमध्ये तुमचं स्वागत आहे. माझ्यासोबत लोकमत वृत्तसमूहाचे राजकीय संपादक ज्येष्ठ पत्रकार यदु जोशी आहेत. आज लोकमतच्या सर्व आवृत्त्यांमध्ये संपादकीय पानावर अगदी वर त्यांचा लेख आलेला आहे आणि तो लेख अनेक अर्थानं महत्वाचा आहे.
नमस्कार.
सत्ताधारी भाजपकडं सर्वांचा ओढा आहे, पण त्या सत्ताधारी भाजपमध्ये जे इच्छुक आहेत त्यांची एवढी नाराजी जी बंडाळीच्या स्वरूपात उफाळून आलेली आहे त्याची जास्त चर्चा होते आहे. ही नाराजी येण्याचं कारण किंवा ही बंडाळी येण्याचं कारण हे एकाएकी कसं घडतंय अशी बरीच उलटसुलट चर्चा आहे. पण या लेखामध्ये यदु जोशी यांनी काही मुद्दे असे मांडलेले आहेत की त्याचा विचार करणं फार गरजेचं आहे. त्यातलं एक सूत्र असं आहे, कधी काळी जेव्हा काँग्रेस ही देशात राज्यात सत्तेवरती होती, काँग्रेसमध्ये सुद्धा असं व्हायचं, पण तेव्हा मीडिया इतका सावध नव्हता किंवा इतका पोहोचलेला नव्हता, त्यामुळे त्या गोष्टी त्या त्या भागापर्यंत राहायच्या, पण नेत्यांना ते सगळं कळायचं. आता मात्र मीडियामार्फत अनेक गोष्टी प्रकर्षानं पुढे येतात आणि आता मीडिया आहे म्हणून सुद्धा काही गोष्टी घडतात असं सुद्धा आहे. तर त्यांच्या लेखामध्ये ह्या सगळ्या गोष्टी खूप व्यवस्थित मांडलेल्या आहेत आणि म्हणूनच आज यदु जोशी आपल्या सोबत आहेत. यदुजी, पुन्हा तोच विषय आहे की हे होणं अपेक्षित होतं.
हं.
याचं कारण असं की आपण या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच बघितल्या तर मुंबईतच तर आज जवळपास 8.5 वर्षानंतर महापालिका निवडणूक होते आहे. इतर ठिकाणी सुद्धा कुठे 5 वर्ष, कुठे 6 वर्ष, कुठे 7 वर्ष, 8 वर्ष, 9 वर्ष, काही ठिकाणी 10 वर्ष अशा या निवडणुका होत आहेत.
बरोबर. हो.
जवळजवळ पिढी बदलते आहे. तुमचं म्हणणं काय?
नाही, आश्चर्य फक्त एकाच गोष्टीचं वाटतं, की हे सगळं जे काही घडतंय सध्या, असंतोष, भडका, बंड, याची सर्वाधिक झळ जी आहे ती भाजपला बसताना दिसते आहे. तर हे भाजपकडून त्यांच्या कार्यकर्त्यांना जे वर्षानुवर्ष त्या पक्षामध्ये काम करतात त्यांना देखील ते अपेक्षित नाही. माझ्यासारख्या एका पत्रकारालाही अपेक्षित नाही. हे साहजिक आहे की ज्या पक्षाची सर्वाधिक डिमांड आहे, ज्या पक्षाची उमेदवारी मिळणं म्हणजे नगरसेवक पद मिळणं असं लोकांना आज वाटते. जे एकेकाळी काँग्रेसबाबत लोकांना वाटायचं की दोन प्रकारचा संघर्ष असायचा, तिकीट आणण्यासाठीचा संघर्ष आणि निवडून येण्यासाठीचा संघर्ष. तर तसंच भाजपमध्ये देखील आता दोन टप्पे झालेले आहेत. तर त्यामुळे हा संघर्ष होईल हे वाटत होतंच, पण तो इतक्या पातळीला जाईल हा का गेला याचा जर आपण विचार केला तर आपल्याला 2-3 प्रकारचे उत्तर मिळतात. एक म्हणजे त्या त्या ठिकाणच्या नेत्यांचा त्या त्या ठिकाणच्या कार्यकर्त्यांवर धाक राहिला नाही.
पूर्वी हा धाक असायचा, एक अथॉरिटीज होत्या प्रत्येक भागामध्ये भाजपच्या. जसं विदर्भामध्ये गेलं तर अरुण अडसड होते, भाऊसाहेब फुंडकर होते, तर मुंडे साहेब संपूर्ण महाराष्ट्रासाठी होते, प्रमोद महाजन होते. आज असं झालंय की म्हणजे बातम्या काय येतात की रवींद्र चव्हाण बावनकुळे नाही तर मुख्यमंत्री उडी घेतात आहे बंडखोरी थांबवण्यासाठी. म्हणजे ज्यांच्यावर पक्षाचा नेता म्हणून सरकार चालवण्याची जबाबदारी आहे त्यांना पक्षही चालवावा लागतो आहे आणि सरकारही चालवावं लागत आहे. तर ही अवस्था का आली? तर स्थानिक नेत्यांनी त्या त्यावेळी आपल्या कार्यकर्त्यांना व्यवस्थितपणे सन्मान देणं, जी जबाबदारी त्यांची होती ती दिली नाही. एक दुसरं मला असं एक महत्वाचं वाटतं की विलासराव देशमुख असं म्हणायचे की महामंडळ आहे ना ती निवडणुका झाल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या की मग द्यायचे, मग परत 4 महिन्यांनी म्हणायचे की आता लवकरच करणार, मग ते मंत्रिमंडळ विस्तारासारखं महामंडळाच्या नियुक्त्यांचं झालेलं आहे. पण मला असं वाटते की जर समजा विधानसभा निवडणुकीनंतर लगेच महामंडळांवरच्या शासकीय समित्यांवरच्या नियुक्त्या जर भाजप शिवसेनेने केल्या असत्या तर आज जी बंडाची परिस्थिती दिसते तेवढी गंभीर परिस्थिती दिसली नसती, कारण अनेक लोकांचं अनेक पद्धतीने समाधान आधीच झालेलं असतं. परंतु जोखीम का घेत नाही की आपण जर एकाला पद दिलं तर 10 लोक नाराज होतात, पण त्या सगळ्या विचारामध्ये एकालाही संधी मिळत नाही आणि मग सगळेजण एकाच वेळी महत्वाकांक्षा उफाळून येते आणि त्याचा फटका हा पक्षाला बसतो.
यदुभाऊ, तुमच्या लेखामध्ये तुम्ही खूप चांगलं मांडलेलं आहे की एक नवी पिढी आहे की जो कार्यकर्ता म्हणून तिशीत लागला कामाला आणि आता तो 35च्या वयाच्या तो त्या उताराला आलेला आहे की त्याला आता पद पाहिजे. आणि दुसरी एक पिढी आहे, ती जुनी जाणती पिढी आहे, ती साठी ते आलेली आहे.
बरोबर.
तिला असं वाटतं की आता हीच एक संधी आहे आणि तरुण पिढीलाही वाटतं की आताच संधी आहे आणि आपल्याला सत्तेत जाण्याची ती संधी आहे.
बरोबर.
म्हणजे भाजपची सत्ता येतेच आहे हे तर त्या म्हणजे ते आहेच, पण त्याचबरोबर आपण सत्ता कारणातच गेलं पाहिजे आणि आता नाही तर कधी नाही, हे एवढं वाटणं हे कसं काय?
हो. नाही, साहजिक आहे, कारण की सगळ्यांच्याच महत्वाकांक्षा वाढलेल्या आहेत. आपल्या अवतीभोवती जे कंत्राटदार धार्जिणे लीडर्स आहेत ते सरकारमधले कामं मिळवतात आणि त्याच्या भरोश्यावर सत्तेतून पैसा, पैशातून पुन्हा सत्ता असं समीकरण राबवतात. अशा वेळी आपण वर्षानुवर्ष पक्षामध्ये काम करायचं आणि आपल्याला अशी एक सुवर्ण संधी चालून आली असताना आपल्याला तिकीट मिळत नाही आणि दुसऱ्याला मिळतंय, ही सहन न होण्यासारखी गोष्ट आहे. त्यातून हा संघर्ष आहे. आणि आपण म्हणतो ना की राजकारणामध्ये पिढी ही 8-10 वर्षांनी बदलत असते, नवीन पिढीचे लोक येतात आणि त्याच्यामुळे 20-22व्या वर्षी ज्यांनी भाजपमध्ये काम सुरू केलं त्याच्यामध्ये एक गुणात्मक म्हणजे एक फरक असा आहे की ज्यांनी 25-30 वर्षापूर्वी पक्षाचं काम सुरू केलं होतं त्यांना विरोधात राहण्याची त्यांची मानसिकता आहे आजही काही ना काही, परंतु गेल्या 12-15 वर्षामध्ये जे पक्षामध्ये आले त्यांनी सत्ता पाहिली आहे, आणि सत्तेचे फायदे पाहिले आहेत. त्यामुळे त्यांना असं वाटतं की त्यांना संधी मिळायला पाहिजे. आणि ज्या पिढीला सत्तेचे फायदे मिळाले नाही, अशी जी आज 55-60च्या घरातली पिढी आहे, त्यांना असं वाटतं की आता मला इतके वर्ष सत्तेचे फायदे तुम्ही दिले नाही, आता किमान मला जाता जाता तर एक 5 वर्ष नगरसेवक पद द्या. नगरसेवक पद नाही मिळालं तर मी स्थायी समितीचा अध्यक्ष होईल, स्थायी नाही झालो तर स्थायी समितीचा मेंबर होईल. 5 वर्षात कुठे ना कुठे काही ना काही लाभाचं पद मला मिळेल. तर त्याच्यामुळे त्याची पण इच्छा खूप गेलेली आहे. त्याच्या पलीकडे एक आणखी तिसरा फॅक्टर महत्वाचा आहे. आशिष भाऊ, काय झालाय, भाजपमध्ये ओरिजिनल किती आणि सूज किती, हा एक विषय फार महत्वाचा आहे. ही जी सूज आहे ना, हे बाहेरून आलेले लोक यांच्यामुळे अस्वस्थता खूप आहे. आणि आता बडगुजरांचं उदाहरण पहा, घरामध्ये 3-4 तिकीटं मिळतात आणि भाजपच्या निष्ठावान कार्यकर्त्याला घरात एक तिकीट मिळत नाही. त्या आमदार सीमा हिरेंची परिस्थिती बघा कशी आहे. तर त्यामुळे असं झालं की अरे काल परवा जो आला, आम्ही आपल्या सतरंजा उचलत होतो, कच्चा चिवडा खात होतो, पक्षाचा आलेला आदेश पाळत होतो. आणि भाजपमध्ये, भाजप हा 24/7 पक्ष आहे, हा काँग्रेस नाही आहे. इकडे राष्ट्रीय पातळीपासून राज्य पातळीपर्यंत आणि जिल्हा आणि बूथ लेवलपर्यंत प्रत्येकाला काम दिलेलं आहे. कोणताही तालुका अध्यक्ष बघा, त्याला तुम्ही कधी फोन करा, तो म्हणतो हो मी झूममध्ये आहे. तो कोणत्या ना कोणत्या झूममध्ये राहतो, कोणत्या ना कोणत्या संपर्कात दौऱ्यामध्ये राहतो, त्याला नेहमीसाठी काम लावून दिलेलं आहे.
झूम मध्ये म्हणजे व्हिडिओ कॉन्फरन्सिंग मध्ये वेगळा अर्थ काढतील.
हा हा नाही नाही नाही, त्याला नेहमीसाठी काम देऊन दिलेलं आहे. तर तो एवढं त्याला बिझी ठेवलेला आहे पक्ष संघटनेमध्ये. मग तो असा विचार करतो की मी पक्ष संघटनेला 24/7 देतो आणि अशा वेळी जर माझा विचार होत नसेल आणि उपऱ्यांना जवळ केलं जात असेल तर मी ते का सहन करायचं? त्यातनं पण एक मोठा संघर्ष भाजपमध्ये उभा राहिलेला आहे.
म्हणजे असा एक व्हिडिओ व्हायरल झालाय यदुभाऊ, आता गेल्या 3-4 दिवसामध्ये अनेक असे व्हिडिओज आहेत जे व्हायरल झाले.
जी.
काहींची रडारड आहे, काहींची आरडाओरड आहे, काहींची हाणामारी आहे, काहींची इतकी नाराजी आहे की त्यांनी लाखोली वाहल्या आहेत नेत्यांना, पक्षाला.
हो. हो. हो.
पण एक व्हिडिओ जो लक्षात राहतोय तो म्हणजे दहिसरचा वृषाली बागवे नावाची भाजपची तिथली पदाधिकारी आहे आणि तिने तेजस्वी घोसाळकर ज्या भाजपमध्ये आल्या आणि आता त्यांनी पहिलं तिकीट भाजपच्या यादीतलं मिळवलेलं आहे, त्यांच्या समक्ष त्यांनी पक्षाला काही बोल सुनावले, म्हणजे खडे बोल आहेत ते.
शिव्या दिल्या. हं. हं. हो. हो. हो.
आणि त्यांनी सांगितलं मी काही नाराज नाहीये, तुम्ही जो उमेदवार दिलेला आहे तो जरी उपरा असला आणि मी जरी निष्ठावंत असली तरी मी त्यांना जिंकून आणणार आहे, त्यासाठी मी राबणार आहे, मी भाजपची कार्यकर्ती आहे, पण माझ्यावर ही का वेळ आली याचं उत्तर मला तुम्ही द्या, असं त्या वृषाली बागवे त्यांचं म्हणतायत.
हां. जी. हो. हां. बरोबर.
आणि आजच्या आपल्या लोकमतमध्ये सुद्धा त्यांचा बातमी आपण छापलेली आहे. तर हे जे झालेलं आहे, मला तेच विचारायचं आहे की निष्ठावंत आणि बाहेरून आलेले आणि बाहेरून येऊन त्यांना पदं मिळत आहेत किंवा दिली जात आहेत, त्यामुळे निष्ठावंतांची नाराजी हे आकलनाच्या पलीकडे आहे.
बरोबर.
जसं तुम्ही सुधाकर बडगुजरांचं उदाहरण दिलेलं आहे, तसंच अनेक ठिकाणी झालेलं आहे. पण जसं केंद्रातनं आदेश आला की आमदार खासदारांच्या मुलांची तिकीटं घेतली असतील तरी परत करा, त्यांनी केली. आणि त्याच वेळेस शिंदे सेने मात्र तिथे शिंदेच्या सर्व नेत्यांच्या नातलगांना तिकीटं झालेली आहेत. तर हाही एक विरोधाभास दिसतोय ना.
नाही. बरोबर. नाही, आणि हा संघर्ष होण्याचं आणखी एक कारण सांगतो आपल्याला. भाजपच्या प्रदेश कार्यालयामध्ये नरिमन पॉइंटला एक परमनंट बोर्ड लावलेला आहे, जाहीर प्रवेश, आणि ते स्टेज तयार आहे. आला माणूस, उभा कर, दुपट्टा टाक. पूर्वी असं नव्हतं. पूर्वी काय होतं, तो ज्या तालुक्यातनं आला त्या तालुक्याचा अध्यक्ष, तो ज्या जिल्ह्यातनं आला त्या जिल्ह्याचा अध्यक्ष, त्यांना आधी विचारायचे की बाबा रे याला पक्षात प्रवेश देत आहे तर त्याचा काय बॅकग्राऊंड आहे, त्याने काय फायदा होईल, बरं त्यात तुला तर तुझा विरोध आहे आम्हाला माहिती आहे, म्हणून तुला मुद्दाम विश्वासात घेऊन फोन करतो आहे. ही जी प्रक्रिया होती ती खुंटली. आणि मध्ये कोणीतरी गमतीने म्हणालं की रवींद्र चव्हाण हे प्रदेशाध्यक्ष नाही आहे, प्रवेशाध्यक्ष आहेत. तर आला माणूस त्याला प्रवेश द्या.
<laughs>
त्यातनं काय होते की स्थानिक पक्ष संघटनेला असं वाटते की परस्पर निर्णय होतात आणि आम्हाला विश्वासात घेत नाहीत, तर त्यातनं संघर्ष उभा राहतो. हा संघर्ष सहज टाळता येण्यासारखा आहे जर संबंधित तालुकाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, तिथले प्रदेश सरचिटणीस यांना जर विश्वासात घेतलं तर. म्हणजे बऱ्याच पदाधिकाऱ्यांचं म्हणणं असं आहे की प्रवेश झाला हे आम्हाला प्रवेश झाल्यानंतर कळते, आधी आम्हाला माहितीच नसते. तर भाजपमध्ये दोन भाजप आपण तयार करत आहोत याचं भान राहिलेलं नाही का, असा प्रश्न पडतो.
यदुभाऊ, भाजप हा असा पक्ष आहे की डॅमेज कंट्रोल फार तातडीनं करतं आणि झालेली चूक पुन्हा ती रिपीट होईल याची कुठलीही किंचितशीही जागा ते तसे ठेवत नाहीत.
हो, बरोबर.
आता भाजपमध्ये जे नवीन राष्ट्रीय अध्यक्ष आलेले आहेत तो निर्णय अनेकांसाठी अनपेक्षित होता, कारण 45 वर्षांचे नवीन हे तिथे येत आहेत, अनेकांना त्यांचं नावही माहिती नव्हतं, पण त्यांनी एक आदेश दिला महाराष्ट्रामध्ये आणि अनेक आमदार खासदारांच्या मुलांची तिकीटं घेतलेली, उमेदवारी अर्ज भरलेले त्यांनी मागे घेतले.
जी. बरोबर. हो.
तर हे कसं काय, म्हणजे भाजप आजही जो आदेश आहे तो पक्षशिस्तीत त्याचं पालन होतं, तो शिरसावंद मानून लोक कृती करतात आणि म्हणूनच कालचा जो गोंधळ होता तो लगेच सावरला जातो.
हो.
तर आता नितीन रबीन हे आल्यानंतर तसे काही बदल महाराष्ट्रातही दिसतील का?
बरोबर. हे बघा, भाजपमध्ये जो गोंधळ आहे तो जसा गोंधळ मोठ्या प्रमाणात दिसला तसा तो गोंधळ निस्तारल्या गेल्याचंही काल आणि आज दिसते आहे. की नागपूरच्या याच्यामध्ये कार्यकर्त्यांनी त्या एका उमेदवाराला कोंडून ठेवलं की नाही तू अपक्ष लढायचं म्हणजे लढायचं, पण नंतर परिणय फुके गेले, त्यांनी शिष्टाई केली आणि मग त्याला वाघार घ्यायला लावली आणि त्याच्या मुलींनी सांगितलं की आम्ही पक्षाचे एकनिष्ठ आहोत आणि पक्षाने दिलेला आदेश आमच्यासाठी अंतिम आहे. तर हे सगळं भाजपमध्ये याच्यासाठी आहे की एक अजून कुठेतरी देवेंद्र फडणवीसांकडे पाहून लोकांना असं वाटतं की नाही, आपल्याला काहीतरी मिळेल पुढे. आणि दुसरं असं आहे की या पक्षाकडे केंद्रातही सरकार आहे आणि राज्यातही सरकार आहे. दुसरं असं की लोकांना हे दिसते, जे बंडखोर आहेत ते 10 वेळा विचार करतात की बाबा उद्या चालून महापालिकेत सत्ता भाजपची झाली तर आपल्याला काही ना काही मिळेल, आपल्याला राज्य सरकारमधल्या कोणत्या कमिटीवर जाता येईल, केंद्र सरकारकडे कुठेतरी जाता येईल. त्यामुळे बंडखोर हे दुसरं महत्वाचा विषय. एखादा बंडखोर त्याच्या वॉर्डामध्ये, म्हणजे हे मी फक्त मुंबई सोडून बोलतोय कारण वॉर्ड सिस्टीम तिकडे आहे, तो वॉर्डामध्ये तिकडे पॉप्युलर असेल, पण त्याचा जो प्रभावाचा पट्टा असतो ना तो एक 4-5 हजार नगर मतदारांचा असतो.
हो.
इकडे आता प्रभागामध्ये तुम्हाला लढायचं आहे, 4 नगरसेवकांच्या प्रभागामध्ये तुम्हाला लढायचं आहे, म्हणजे तुमचं वोटिंग आहे 20-25 हजार, 30 हजार, त्यातनं तुम्हाला निवडून येण्याचं आव्हान आहे. जर तुम्ही बंडखोरी करून अपक्ष उभे राहिले तर ते सहज सोपं शक्य नाही. पार्टीच्या सिम्बॉलशिवाय आणि पार्टीच्या पाठिंब्याशिवाय ते करता येणार नाही, याची बंडखोरांना शेवटी कल्पना येते. आणि बंडखोरी मागे घेण्याचं तेही एक मोठं कारण आहे की आपली उमेदवारी.
यदुभाऊ, तुमच्या लेखाचा हा भाग नसला तरी आम्ही अनेक डिस्कशन्स केले, त्यामध्ये हा पार्ट नाही आहे, म्हणून मला तुम्हाला सविस्तर विचारायचा आहे याविषयी.
आणि नाही, मला एक मला ते
प्रभाग सिस्टीम जी लावली, पॅनल सिस्टीम सुद्धा काही ठिकाणी म्हटलं जातं की ज्यामध्ये एका मतदाराला 4 वार्डांसाठी 4 वेळा मतदान करावं लागणार आहे आणि म्हणून मग त्या प्रभागामध्ये प्रत्येकच पक्ष ही काळजी घेत असेल, भाजप तर घेतच आहे, की एक किंवा दोन तरी इतके प्रभावशील नेते तिथे उभे करायचे आणि मग ते साहजिकच जुने जाणते असतील, त्यामध्ये घराणेशाही पण आलीच, वारसदारही आलेच, तर त्याच्याकडे बघून कमळालाच कसं मतदान होईल किंवा आपल्या युतीलाच कसं होईल ही काळजी घेतली जाते आहे, तर हे थोडं समजावून सांगा.
जी 4 जी बरोबर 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 हां बरोबर. नाही, साहजिक आहे, कारण की प्रभाग सिस्टीममध्ये जो राष्ट्रीय पक्ष असतो, जो मोठा पक्ष असतो, जो प्रभावी पक्ष असतो, त्याची केंद्रात राज्यात सत्ता असते, त्याचं एक मोठ्या प्रमाणात वोटिंग असते. तर जर सिंगल वॉर्ड सिस्टीम केली तर ते त्याच्यामध्ये बंडखोरी पण मोठ्या प्रमाणात होते, कारण की त्या त्या वॉर्डामध्ये प्रभावी असलेले नेते असतात. परंतु प्रभाग सिस्टीम आणली तर बंडखोरी तशी पण कमी होते. हाही विचार प्रभाग सिस्टीम आणण्यामध्ये सत्ताधाऱ्यांचा निश्चितपणे असला पाहिजे. आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर महापालिकेची निवडणूक ही प्रभाग पद्धतीनेच होणार हे राजकीय आकलन असलेल्या सगळ्यांनाच त्याची कल्पना होती. जशी थेट नगराध्यक्षपद होणार म्हणजे होणार याची कल्पना होती, तर तशा पद्धतीचं हे प्रभाग सिस्टीम येणार हे माहीतच होतं. आता आपण जे नितीन नबीन यांचा मगाशी बोलत होतो की ते वयाच्या 45 वर्षी राष्ट्रीय अध्यक्ष झाले आहेत. आता ते कार्यकारी आहेत, पुढे ते राष्ट्रीय अध्यक्ष होतील. एक मोदी आणि अमित शहांचं एक वय, त्यांचा प्रदीर्घ अनुभव, या पार्श्वभूमीवर 45 वर्षाच्या एका तरुणालाच म्हणता येईल आपल्याला, त्याला राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून आणल्यानंतर आता भाजपमध्ये एक मोठी हलचल अशी आहे की पुढच्या काळामध्ये तरुण पिढीला जास्त महत्व मिळेल. आपण जे सिनियर लोक आहोत ते मार्गदर्शक मंडळात जाऊ की काय अशी भीती अनेकांना सतावू लागलेली आहे. तर त्यामुळे आणि ही जी अस्वस्थता आहे ना, ही खाली पण झिरपलेली आहे, ही खाली पण झिरपलेली आहे.
आणि 60 नंतरच जाऊ की काय?
तर त्यातनं पण एक सध्याचा जो बंडखोरीचा संघर्ष आहे ना, त्याच्या मागे हे पण एक निश्चितपणे कारण आहे.
या काल परवाच्या सगळ्या गोंधळामध्ये एका बातमीनं माझं लक्ष वेधलंय नागपूरच्या, की माजी महापौर अर्चना डेहणकर ह्या नाराज होऊन not reachable झाल्या, माहेरी गेल्या. माझ्या हे आकलनाच्या बाहेरचं आहे की तुम्हाला पक्षानं महापौर पद दिलंय, तुमच्या पतीनं अर्ज भरलेला आहे आणि तुम्ही माहेरी गेलेला आहात, हे मला कळलं नाही. म्हणजे तुम्ही तिथं रिपोर्टिंग केलेलं आहे, तुम्हाला ते जास्त माहिती आहे. मग इथं काय दिसतंय की तुम्हाला पक्षानं एवढं दिल्यावर सुद्धा तुमचा थांगपत्ता पक्षालाही लागू नये असं तुम्ही का वागताय, असं विचारणं होतं का आता भाजपमध्ये?
नाही, त्याचा मी व्हिडिओ बघितला अर्चनाताईंचा. त्यांनी म्हटलं की माझ्या पतीने जरी बंडखोरी केली असली तरी ती मला आवडलेली नाही. मी पक्षाशी बांधील आहे, पक्षाशी एकनिष्ठ आहे, त्यामुळे मी माहेरी निघून आली आहे आणि मी माझ्या राजकारणाच्या बाबतीमध्ये मी माझ्या पतीसोबत जाऊ शकत नाही, अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे. आणखी एक गावंडे म्हणून उमेदवार आहेत, त्यांनी पण आज सकाळी जो काही हाय व्होल्टेज ड्रामा झाला त्याच्यानंतर त्यांनी माघार घेतली. असे आता आदर्श म्हणजे बंडखोरी एकीकडे करायची आणि दुसरीकडे नंतर मग आदर्श निर्माण करायचा, अशी उदाहरणं आपल्याला संध्याकाळपर्यंत एक डझनभर तरी महाराष्ट्रामध्ये निश्चितपणे दिसतील.
हो, पण याही मध्ये माझंही आकलन असं आहे की गेल्या 3 दिवसांमध्ये जे काही झालं याचा इनडायरेक्ट फायदा हा भाजपलाच होणार आहे शेवटी, कारण चर्चेत तेच राहिलेले आहेत. म्हणजे रडारड असेल, आरडाओरड असेल, तिथं दिसलंय काय, 3 दिवसापासून भाजपचे इच्छुक असतील किंवा अन्य कारणांनी ज्यांची तिकीटं डावलली गेली, त्यांना मिळाली नाही असं त्यांना वाटतंय, पण ज्यांना दिली गेली आहे त्यांची तिकीटं कोणत्या निकषावर दिली गेलीच असतील. आणि आता माघारीचा काळ आलेला आहे, आता संध्याकाळपर्यंत तुम्ही म्हणताय तसं कळेल. इथून पुढं तुमच्या लेखामध्ये आणखीन एक विषय चांगला मांडलेला आहे की पक्ष संस्कृती आणि आपण आता त्या पक्ष संस्कृतीला जपलं पाहिजे, हा विषय कुठं ना कुठं भाजपमध्ये कमी होतोय. याचं एक कारण असंही आहे की खूप मोठ्या प्रमाणात इच्छुकांच्या महत्वाकांक्षा वाढल्या आहेत. याचं एक कारण असंही आहे की आपण वारेमाप प्रवेश करून घेतले, आता निष्ठावंत नाराज झालेले आहेत. आणि एक कारण असंही दिसतंय की भाजप ओव्हर क्राऊडेड झालेला दिसतोय, म्हणजे कोणाकोणाला तुम्ही सामावून घेणार, कोणाकोणाचं समाधान करणार, त्यात कोणी ना कोणी नाराज होईल.
बरोबर.
तर हे सगळं अपेक्षित आहे का?
नाही, आता जेव्हा पक्ष असा फार मोठ्या प्रमाणामध्ये अचानक असा वाढायला लागतो आणि असं भव्य दिव्य स्वरूप येते, तेव्हा माझ्या लेखाचं आर्टिकलच आहे, याचं हेडिंगच माझं हे आहे की तुम्ही एकीकडे यशाच्या शिखरावर गेले आहात, कळस गाठलाय तुम्ही, पण तुमच्यात ती शिस्त जी आहे, संस्कृती जी आहे ती तळाला जाते आहे. तर हा जो काही विरोधाभास आहे, मला असं वाटतं की देवेंद्र फडणवीस एक समजूतदार नेते आहेत आणि पक्षाचं हे जे काही या सगळ्या गोंधळामध्ये ते टीव्हीवर निश्चितपणे पाहत असतील आणि मी जेवढं त्यांचा राजकारणाचा एवढा प्रदीर्घ प्रवास मी जवळून पाहिलेला आहे, त्यावरून मी निश्चितपणे एक आकलन करू शकतो की महापालिका, जिल्हा परिषद निवडणुका त्या होऊ देतील, ते जे घडलं त्याचा सगळा आढावा घेतील आणि करेक्टिव्ह मेजर्स 100% भाजपमध्ये घेतले जातील आणि हे जे सगळं डॅमेज झालेलं आहे ते त्याचा डॅमेज कंट्रोल पुढच्या काळामध्ये निश्चितपणे केलं जाईल. एक दुसरं की ह्या ज्या सगळ्या बेशिस्तीच्या पार्श्वभूमीवर आता शिस्त कशी आणायची या दृष्टीनं मला असं वाटते की फडणवीस हे निश्चितपणे पुढाकार घेतील.
यदु जोशी, तुमच्या लेखामध्ये ना एक छान बातमी आहे, म्हणजे ती वाढली पाहिजे, ती मोठी झाली पाहिजे, ती म्हणजे सर्वे.
<laughs>
अलीकडं भाजप म्हटलं की भाजपचे सर्वे देणे, त्या सर्वेच्या आधारे निर्णय होणे.
हा.
तुम्ही असं म्हटलेलं आहे की <laughs> नागपूर, पुणे वगैरे इथं सर्वे मॅनेज केले गेले.
हा. हो. हो.
हे ज्यांनी ज्यांनी वाचलं भाजपमधल्या त्यांच्यासाठी सुद्धा धक्कादायक आहे आणि हा बातमीचा मोठाही विषय होऊ शकतो.
हो. जी.
तर नेमकं काय, म्हणजे तुम्हाला शब्द मर्यादेमुळे कदाचित लिहिता आलं नसेल, मी ती लिबर्टी घेऊ शकतो अंड्यू, की तुम्ही ते सांगितलं पाहिजे की सर्वे मॅनेज होणे अशी शंका तरी का आली?
बरोबर. बर. नाही, बऱ्याचदा कसं असतं की तुम्हाला लिबर्टी असते, माझ्या आपल्या लोकमतकडनं लिबर्टी असते लिहिण्याची, तो भाग नाही आहे. पण बऱ्याचदा काही गोष्टी अशा असतात की त्या थोडक्यात मांडायच्या असतात आणि फक्त इंडिकेट करायच्या असतात. ते इंडिकेट करून, हा, ते इंडिकेट करायचं मग आणि ते पब्लिक डोमेनमध्ये टाकून द्यायचं, म्हणजे मग पब्लिक त्याचा चर्चा करत राहते.
हो, आणि त्याचा मोठा गाजावाजा होतो.
ती चर्चा करण्याची जबाबदारी आपली राहत नाही. तर त्याच्या दृष्टीने लिहिलेल्या त्या चार ओळी आहेत, जिसको जो समझना है वो
हो, पण त्या परिणामकारक आहे. जर का सर्वे मॅनेज करून तिकीट वाटप झालं असेल समजा, तर मग जे नाराज झालेले आहेत त्यांची नाराजी एकदमच वायफळ आहे असं म्हणता येत नाही.
मी तुम्हाला सांगतो 100%. एकाने तर आपला सर्वे दाखवला ना एका महापालिकेमध्ये की हा सर्वे बघा माझ्या फेवरमध्ये होता आणि प्रत्यक्षात मला दिलंच नाही तिकीट, नाकारलं, भलत्यालाच दिलं. परंतु असं आहे, मी तुम्हाला जे म्हणालो की आपण एखादी गोष्ट इंडिकेट करून सोडून द्यायची असते.
ती पब्लिकच्या पदरामध्ये टाकून द्यायची. पब्लिक त्याचं बरोबर जे काय स्कॅनिंग आहे ते करत राहते. आता हा जो सर्वेचा प्रकार घडलेला आहे, मी तुम्हाला सांगतो की जसं मी एक अपेक्षा व्यक्त केली आणि विश्वासही व्यक्त केला की या निवडणुकीनंतर जे जे डॅमेज झालेलं आहे त्याचं डॅमेज कंट्रोल करण्याचं काम फडणवीस करतील. मला 100% खात्री आहे की या सर्वेंच्या संदर्भात जी जी गडबड झाली ती गडबड मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत निश्चितपणे पोचलेली असेलच. आणि त्यामुळे जे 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 सर्वे अशा प्रकारे मॅनेज होण्याचे प्रयत्न झाले, काही प्रभाव सर्वे करणाऱ्यांवर वेगवेगळ्या पद्धतीने टाकण्याचा प्रयत्न झाला आणि हे सर्वे अशा लोकांनी केले की ज्यांनी आधी अशा प्रकारचे पक्षाला सर्वे करून दिलेले होते आणि त्या सर्वेंच्या आधारावर निर्णय घेतल्यानंतर पक्षाला त्याचा फायदा झाला. त्यामुळे त्यांच्यावर विश्वास ठेवून यावेळी सर्वेंची जबाबदारी ज्यांना दिली त्यांची विश्वासार्हता 100% पूर्वीच्या सर्वेसारखी टिकून होती की नव्हती, विश्वासार्हता घसरली, कुठेतरी भरकटली, याचा सगळी माहिती घेऊन नाही, याची सगळी माहिती घेऊन योग्य ते करेक्टिव्ह मेजर्स केले जातील.
विश्वासघात झाला.
हे सर्वे मॅनेज करण्याचा प्रयत्न करणारे आणि त्याला बळी पडलेले या दोघांसाठी पण मी हे सांगतो आहे.
यस, yadu joshi, आपण वेळोवेळी अशी चर्चा करू, कारण आपल्याला माहिती आहे की आता आज माघारीचा दिवस आहे उमेदवारी अर्जांच्या.
निश्चित.
उद्या कुठे पिक्चर आता क्लिअर होणार आहे.
येस. बिलकुल.
मुंबई आणि मुंबईच्या बाहेरही अटीतटीच्या लढती आणि खूप अटीतटीचं राजकारण, पराकोटीचं राजकारण म्हणूया, ते आता या पुढच्या 15 दिवसात आपल्याला दिसणार आहे. तेव्हा आपण वेळोवेळी अशी चर्चा करूया. तुर्तास इथंच थांबतो. आजच्यासाठी धन्यवाद देतो.
येस.
पाहत राहा लोकमत.
Thank you भाऊ. Thank you. धन्यवाद.